लाडका शेतकरी भाऊ योजना. तर महाराष्ट्रात आत्ताच नुकती पार पडलेली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना आणि आता त्याच्यानंतर शेतकरी भाऊसाठी काहीतरी विचार म्हणून आमदार राजेंद्र राऊत यांनी राज्य शासनाकडे अशा काही प्रकारची मागणी केलेली आहे की आता महाराष्ट्रातील शेतकरी भावांसाठी एक योजना आणण्यात यावी. आणि ती योजना काय आहे, तर ती योजना आहे लाडका शेतकरी भाऊ. तर आता आपण जाणून घेऊया की राजेंद्र राऊत, आमदार राजेंद्र राऊत यांनी शासनाकडे मागणी केलेली आहे या योजनेची. पण या योजनेचे मूळ उद्देश काय आहे की आमदार राजेंद्र राऊत यांनी शासनाकडे मागणी केलेली आहे, पण त्यांचं या मागणीमागील उद्देश काय आहे की या मागणीद्वारे जो महाराष्ट्रातील शेतकरी भाऊ आहे त्याची काय मदत होईल, त्याला कशा प्रकारचा लाभ जो आहे तो या योजनेमधून मिळणार आहे. तर या योजनेमागील उद्देश काय आहे, तर या योजनेअंतर्गत त्यांची मागणी अशी आहे की या योजनेमुळे महाराष्ट्रातील सर्व शेतकरी जे आहेत त्यांच्यावरील जे कर्ज आहे ते सरसकट माफ करण्यात यावं. या योजनेअंतर्गत ते सरसकट माफ करण्यात यावं, हा या योजनेचा मूळ उद्देश आहे. आणि यामुळे महाराष्ट्रातील सर्व शेतकरी भावांची खूप मोठी मदत होणार आहे आणि त्यांच्यावर असलेलं जे डोक्यावर असलेलं कर्ज आहे त्याच्यामुळे जो ताण आहे तोही देखील खूप कमी होणार आहे. आणि ही जर योजना महाराष्ट्रात राबवण्यात आली तर या योजनेचा महाराष्ट्रातील शेतकरी भावांना खूप म्हणजे खूप असा मोठा दिलासा मिळणार आहे, खूप मोठी मदत होणार आहे की त्यांच्यामुळे त्यांच्यावरलं ओझं जे आहे ते थोडंफार का होईना कमी होणार आहे आणि या योजनेचा लाभ जो आहे तो देखील खूप महाराष्ट्रातील शेतकरी भावांना मिळणार आहे. अशा काही प्रकारची मागणी त्यांनी राज्य सरकारकडे केलेली आहे. पण अद्याप देखील या मागणीचा काही प्रतिसाद, काही उत्तर जे आहे ते राज्य शासनाकडून मिळाले नाही. लवकर त्यांची प्रतिक्रिया जी आहे ती समोर येईल आणि या योजनेबाबतची माहिती आणखीनच आपल्याला मिळेल की ही योजना राबवण्यात येणार आहे की नाही. हे एक जो आपण त्याला काय म्हणू शकतो, एक विचार शेतकऱ्यांबद्दल त्यांनी ही मागणी राज्य सरकारकडे स्पष्ट केलेली आहे. आता राज्य सरकारची काय प्रतिक्रिया आहे हे तर आपल्याला थोड्या दिवसात कळेल आणि जेव्हा ही कळेल तेव्हा आपण आपल्या व्हिडिओ थ्रू सर्व शेतकऱ्यांना सांगू की या योजनेचं पुढील प्रक्रिया काय असणार आहे. तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा.